नमस्कार, मी मनाली, न्यूज एटीन लोकमतमध्ये आपलं स्वागत. सकाळचे दहा वाजलेले आणि आत्ताची सगळ्यात महत्त्वाची बातमी ती म्हणजे मनसे अध्यक्ष raj thackeray यांचा पाच जून रोजीचा ayodhya दौरा स्थगित होण्याची शक्यता आहे आणि बाळा नांदगावकर आता पत्रकारांशी संवाद साधताना आपल्याला दिसत आहेत, मात्र काहीही न बोलता ते पुढे निघालेले आहेत. मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी पत्रकारांशी काही संवाद साधलाय का? आमचे प्रतिनिधी प्रणाली कापसे यांच्याकडून आपण याविषयीचे अपडेट्स घेणार आहोत. मात्र सध्या तरी ayodhya दौरा स्थगित होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. आपण थेट जाऊयात प्रणालीकडे. प्रणाली, बाळा नांदगावकरांनी पत्रकारांशी काही संवाद साधला का? दौऱ्याविषयी काही भाष्य केलंय का?
नाही, बाळा नांदगावकर यांनी स्पष्ट केलेलं आहे की ते आता आतमध्ये जातील आणि नेमकं काय झालंय ते जाणून घेतील आणि त्यानंतर ते कदाचित प्रतिक्रिया देतील. मुख्य म्हणजे आज सकाळी सकाळी बातमी आलेली आहे की raj thackeray यांचा जो ayodhya दौरा आहे पाच जूनला तो जो होणार होता तो आता तात्पुरता स्थगित करण्यात आलेला आहे. स्थगित करण्याचं कारण म्हणजे खरं तर ही बातमी सूत्रांकडून मिळालेली आहे, अधिकृत अशी घोषणा मनसेकडनं करण्यात आलेली नाही. आजच्या बैठकीनंतर आता बाळा नांदगावकर बाहेर आल्यावर स्पष्ट ते काय कळू शकेल, परंतु सकाळी ज्यावेळेला आपण काही जणांकडनं माहिती घेण्याचा प्रयत्न केला त्यांच्या वतीने हेच सांगण्यात आलं की नेमकं कारण काय हे स्वतः raj thackeray बावीस तारखेला जी पुण्यामध्ये सभा होणार आहे त्या सभेमध्ये एखाद वेळेला स्पष्ट करतील. त्यामुळे या दौऱ्याबाबत नेमकी आत्ताची स्थिती काय आहे, तो स्थगित झाला आहे का पूर्णपणे की तो पोस्टपोन करण्यात आलेला आहे, या सगळ्या गोष्टींची स्पष्टता हे raj thackeray स्वतः करतील असं सांगितलं सांगण्यात आलेलं होतं त्या सगळ्या नेत्यांच्याकडून. आणि आज सकाळपासून या सगळ्या हालचालींना वेग आलेला आहे, कारण ayodhya दौरा जो आहे ज्याच्यासाठी पूर्णपणे मनसे सज्ज होती, मनसेच्या सगळ्या नेत्यांनी पदाधिकाऱ्यांनी रिझर्वेशन्स केलेले होते, हॉटेलचे बुकिंग झालेले होते आणि एक मोठी हाईप या सगळ्या दौऱ्याच्या संदर्भात निर्माण झालेली होती. आणि ही सगळी जी उत्कंठा आहे ती अचानक हा रद्द दौरा रद्द झाल्यामुळे कुठे ना कुठे नाहीशी होते की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे नेमकं काय होतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. ayodhya दौरा जर स्थगित झाला असेल पूर्णपणे, ज्याची अधिकृत घोषणा स्वतः कदाचित raj thackeray करतील, तो नेमका स्थगित करण्याचं कारण काय, जी माहिती मिळते त्यानुसार raj thackeray यांना जे खुब्याचं दुखणं आहे ते पुन्हा एकदा उफाळून आलेलं आहे आणि म्हणूनच पुण्याचा तर त्यांचा जो दौरा होता तो सुद्धा त्यांनी आटोपता घेतलेला होता.
हम्म हम्म
त्याची नेमकी काय परिस्थिती आहे, त्यासाठी त्यांना काही शस्त्रक्रिया कराव्या लागणार आहेत का आणि जर त्या कराव्या लागणार असतील तर त्या किती तारखांना कराव्या लागणार आहे, कुठल्या तारखांना त्या जवळपास ayodhya दौऱ्याच्या जवळपास येतात का, या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्या ज्या ज्या काही अडचणी असतील किंवा जी काही कारणं असतील ती आपल्याला बाळा नांदगावकर यांची बैठक झाल्यानंतर एखाद वेळेला कळू शकेल. तुर्तास जी सूत्रांची माहिती मिळते हा जो ayodhya दौरा आहे हा तात्पुरता स्थगित करण्यात आला.
अगदी बरोबर आहे प्रणाली. मात्र जे ट्रेनचं बुकिंग केलं गेलं होतं हे बुकिंग रद्द केलेलं आहे का, किंवा बुकिंग जे आहे त्याची तारीख जी होती पाच तारखे ती पुढे ढकललेली आहे का, याविषयी काही माहिती मिळाली आहे का रेल्वे प्रशासनाकडनं सुद्धा?
म्हणाली तुर्तास तरी अशी कुठलीही माहिती नाही. मी जसं म्हणाले की फ्लाईटचं बुकिंग करण्यात आलेले होते, त्याचबरोबर हॉटेल्सचे बुकिंग करण्यात आलेले होते, रेल्वे गाड्या सोडल्या जाणार होत्या, ज्याच्याकरता दोन दिवसांपूर्वी रजिस्ट्रेशन सुद्धा सुरू करण्यात आलेलं होतं आणि ते रजिस्ट्रेशन अतिशय जोरामध्ये सुरू आहे. त्यामुळं नेमकी परिस्थिती काय आहे, हे सगळे बुकिंग कॅन्सल करण्यात आलेले आहे का हे अजून कळू शकलेलं नाही. केवळ मोजक्या काही नेत्यांना या संदर्भात कल्पना असू शकते, ज्यांनी आत्ता यावर कुठलंही भाष्य करणं योग्य नाही असं म्हटलेलं आहे. ayodhya दौरा हा पूर्वीपासूनच यावर केवळ raj thackeray वक्तव्य करतील असं सातत्यानं मनसेच्या नेत्यांकडनं सांगितलं जात होतं आणि त्यामुळेच जर हा स्थगितही झालेला असेल तर त्याची जी अधिकृत घोषणा आहे ती राज ठाकरेच करतील असं अजूनही नेत्यांकडून सांगितलं जात आहे.
अगदी बरोबर आहे प्रणाली, आणि त्यामुळे आता बाळा नांदगावकर यांची राज ठाकरेंबरोबरच्या भेटीसोबतचे जे काही अपडेट्स असतील तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद. तर आपण पाहिलं प्रकृतीच्या समस्येमुळे राज ठाकरेंचा बहुचर्चित ayodhya दौरा जो आहे तो स्थगित होण्याची शक्यता आहे. तर आता बातमी आहे मुंबई महापालिकेची. मुंबई पालिका माझगावमध्ये उर्दू केंद्र बांधणार असल्याची माहिती समोर आली आहे. तर उर्दू केंद्र बांधण्यासाठी निविदा मागवण्यात आल्या आहेत. पालिकेकडून बारा कोटी अठ्ठ्याऐंशी लाखांची निविदा काढण्यात आली आहे. माझगावमध्ये हा प्रकल्प व्हावा ही संकल्पना शिवसेनेच्या पुढाकारानं मांडली गेली आणि बीएमसीच्या स्थायी समितीचे माजी अध्यक्ष यशवंत यांनी प्रतिनिधित्व केलेल्या माझगाव भागात हे उर्दू भवन असेल. तर यशवंत जाधव यांच्या पत्नी यामिनी या भायखळा मतदारसंघाच्या आमदार आहेत, ज्यामध्ये हा प्रकल्प आहे. तर मुस्लिम मतदारांना खुश करण्याचा प्रयत्न केला जातोय असं देखील म्हटलं जातंय. उर्दू केंद्र बांधण्यासाठी शिवसेनेनं निविदा मागवलेल्या आहेत. मुस्लिम मतदारांना खुश करण्यासाठी या निविदा मागवण्यात आल्याचं सुद्धा आता चर्चा सुरू झाली आहे. घरांसाठी अर्थसंकल्पात दीड कोटींची तरतूदही करण्यात आलेली आहे. माझगावमध्ये उर्दू केंद्रासाठी ही निविदा मागवण्यात आलेली आहे. तर पालिकेकडून बारा कोटी अठ्ठ्याऐंशी लाखांची निविदा काढलेली असून मुस्लिम मतदारांना खुश करण्याचा हा एक प्रयत्न आहे की काय अशी चर्चा आता होतीये. मुंबई महापालिका माझगावमध्ये उर्दू केंद्र बांधणार असल्याची माहिती समोर येते आणि उर्दू केंद्र बांधण्यासाठी निविदा मागवण्यात आलेल्या आहेत. पालिकेकडून बारा कोटी अठ्ठ्याऐंशी लाखांची निविदा काढण्यात आलेली असून माझगाव इथं हा प्रकल्प व्हावा ही संकल्पना शिवसेनेच्या पुढाकारानं मांडण्यात आली होती. तर बीएमसीच्या स्थायी समितीचे माजी अध्यक्ष यशवंत जाधव यांनी प्रतिनिधित्व केलेल्या माझगाव भागात हे उर्दू भवन असणार आहे. तर यशवंत यशवंत जाधव यांच्या पत्नी यामिनी जाधव या भायखळा मतदारसंघाच्या आमदार आहेत, ज्यामध्ये हा प्रकल्प येतो.
तर मुंबईत एकोणतीस नगरसेवक मुस्लिम आहेत आणि वीस टक्क्यांहून अधिक मुस्लिम लोकसंख्या आहे. त्यामुळे पन्नास जागांवर मुस्लिम मतं ही महत्त्वाची मानली जातात.